नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी आनंदाची बातमी आहे की मे महिन्याचा हप्ता आता लवकरच हा वितरित होणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती बघितलेली आहोत, तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून ही माहिती मिळालेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना मे महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना मे महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया ही आजपासून सुरू करण्यात आली आहे. योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांच्या आधार लिंक बँक खात्यात उद्यापासून हा सन्मान निधी जमा होणार आहे. तर मित्रांनो, उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा जो काही मे महिन्याचा हप्ता आहे तो जमा होण्यास सुरुवात होणार आहे, अशा प्रकारची माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांच्या माध्यमातून ही मिळालेली आहे. व तसेच महायुती सरकारचा दृढ निश्चय आणि माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे अशी सुरू राहणार असा विश्वाससुद्धा त्यांनी ते दर्शवलेला आहे. तर मित्रांनो, एक महत्त्वाची माहिती आहे की जो काही लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता हा पडला नव्हता, तो आता हप्ता लवकरच पडणार आहे. म्हणजे तो हप्ता उद्यापासून पडणार आहे किंवा आजपासूनच त्याची प्रक्रिया ही सुरू करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून पाहण्याचं आपण काम करत आहोत मित्रांनो. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना एक महत्त्वाची माहिती कळेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.